हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण दही वांगं कसं करायचं ते पाहणार आहोत. वांगं बऱ्याच वेळा तुम्ही केलं असेल, पण एकदा या पद्धतीने जर केलं ना तर न खाणारेसुद्धा आवडीने खातील, इतकं चविष्ट हे आपलं वांगं तयार होतं. तर त्यासाठी बघा इथे मी 5 वांगी घेतलेली आहेत, लहान साईजची वांगी घेतलेली आहेत आणि एक बटाटा घेतला आहे. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण वांग्याच्या भाजीमध्ये बटाटा जर घातला तर त्या भाजीला चव अजून छान येते असं मला वाटतं पर्सनली, म्हणून मी नेहमी वांग्याच्या भाजीत एक तरी बटाटा घालते. जर तुम्हाला आवडत असेल तर बटाटा घाला, नसेल आवडत नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा वांग्याचे आपल्याला देठं काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने अगदी थोडंसं देठ ठेवायचं त्याला आणि अशा पद्धतीने वांग्याचे देठ आपल्याला कट करायचे. तर पाहू शकता अगदी या पद्धतीने बघा सगळे देठ मी काढून घेते आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण माझं चॅनल नवीन आहे, त्यामुळे प्लीज नक्कीच एक सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. तुमचे छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं आणि एक हुरूप येतो जास्त लाईक आणि एवढ्या भरपूर कमेंट बघून, त्यामुळे नक्कीच एक कमेंट आणि एक लाईक करत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करत जा. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा आपल्याला वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत. खूप पातळ कट नाही करणार आहे मी आणि खूप जाडसुद्धा नाही ठेवायचे आहेत आपल्याला. अगदी या पद्धतीने संपूर्ण वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनेच संपूर्ण वांगी कट करून घ्या. अर्धा बटाटा आपण कट करून घेतला आहे आधीच, अजून अर्धा बटाटा बघा कट करायचा आहे. मोठा बटाटा होता म्हणून मग मी एकच घेतला आहे. जर तुमच्याकडे लहान असतील बटाटे तर जास्त घेतले तरी चालेल. आणि ही भाजी मी 2 माणसांसाठी करते म्हणून एवढी वांगी आणि एक बटाटा घेतला आहे. जर तुम्हाला जास्त माणसांसाठी करायची असेल तर जास्त वांगी घ्या आणि जास्त बटाटा घ्या. तर पाहू शकता अशा पद्धतीने बघा बटाट्याच्या सुद्धा मी काप दाखवते तुम्हाला. वांगं कापताना खूप पातळ कापू नका, परत सांगते, कारण की वांगं लवकर शिजतं आणि बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो. जर तुम्ही वांगं खूप पातळ कापलत ना तर मग वांग्याचा गाळ होईल बटाटा शिजेपर्यंत. तर बघा अशा पद्धतीने मी हे संपूर्ण आता चिरून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही आपलं हे सगळं चिरून झालं आहे आणि बघा एवढं मी दही घेतलं आहे. आणि तुम्हाला वाटेल आता दही यातच टाकायचं आहे की काय, तर तसं नाही आहे. तुम्हाला मी पुढे दाखवते कसं आणि काय करायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे नक्कीच बघा शेवटपर्यंत. तर पाहू शकता इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तेल जरा गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतरच यामध्ये जिरं घालायचे. मोहरी जर तडतडली नाही आणि आपण बाकीचे जिन्नस घातले तर मग ती खाताना दाताखाली टसटस लागते, त्यामुळे छान तडतडून द्या आणि त्यानंतर जिरं घाला. जिरंसुद्धा छान फुललं की त्याचा सुगंध मग भाजीत छान येतो. बघा जिरं मस्त फुलल्यानंतरच मी यामध्ये लसूण घातलेला आहे उभा कट करून, तुम्ही ठेचून घेतलात तरीसुद्धा चालेल. थोडा कढीपत्ता घातलाय आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे फोडणीला. आता ही संपूर्ण फोडणी छान अशी मिक्स करून घेतली. आता लगेचच यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत. मीडियम साईजचा कांदा होता म्हणून मी एकच घेतलाय, जर लहान असतील तर 2 घ्या. बघा कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. आपण ह्या वांग्याच्या भाजीला कसलंही वाटण काढणार नाही आहोत, तरीसुद्धा खूप छान ही भाजी तयार होणार आहे आपली. तर बघा एक मीडियम साईजचा टोमॅटो होता तो सुद्धा छान बारीक कट करून घेतलाय आणि तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेतलाय. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघा टोमॅटोसुद्धा छान असा मऊ होत आलेला आहे. मस्त टोमॅटो मऊ झाला आहे. बघा गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला कांदा टोमॅटो परतायचा आहे. आता यात काही आपण सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी हळद घातली आहे मी, त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट घालायचे, त्याचबरोबर बेडगी मिरची पावडरसुद्धा घालायची म्हणजे भाजीचा रंग छान येईल. आता इथे मी गरम मसाला घातलेला आहे, तुम्ही गोडा मसाला किंवा काळा मसाला घातलात तरी चालेल. त्यानंतर धना पावडर घातली आहे 1 चमचा. आता हे सगळे मसाले छान कांदा टोमॅटोसोबत तेलावरती परतवून घ्यायचे. एक मिनिटभर हे मसाले असे छान परतवून घेतले की बघा आपला जो कांदा टोमॅटो होता त्याला छान असा रंग आला आहे. आता यामध्ये आपल्याला दही ॲड करायचे. हे किती चमचे दही आहे ते दाखवते मी, इथे संपूर्ण वापरणारे दही. तर बघा 2 चमचे घातले आपण आणि हा तिसरा चमचा आणि हे जवळपास 3.5 चमचे इतपत दही आहे, म्हणजे तुम्ही 3 ते 4 चमचे दही घालायचे एवढ्या ग्रेव्हीसाठी. आणि दही घातल्यानंतर लगेचच हे छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग ते व्यवस्थित मिक्स होईल आणि त्याचे असे दाणे दाणे दिसणार नाहीत दह्याचे. बघा छान मिक्स करून घेतलं आहे मी आणि दह्याला छान तेलसुद्धा सुटले. आता यामध्ये आपण 1 चमचा, जवळपास 2 चमचे इतपत मी दाण्याचा कूट घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे दाण्याचा कूट कमी जास्त करू शकता. दाण्याचा कूट घातल्यामुळे वांग्याच्या भाजीला खूप छान असा स्वादसुद्धा येतो आणि एक थिकनेस येतो वांग्याच्या भाजीत जर आपण दाण्याचा कूट घातला तर. जर तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलात दाण्याचा कूट तरीसुद्धा चालणार आहे. बघा मस्त तेल असं रिलीज झाले, छान तेल सुटले. आता आपण यामध्ये कट करून घेतलेली वांगी आणि बटाटा घालून घेऊया.
वांगी कट केल्यानंतर मी पाण्यात ठेवली होती आणि वांगी पाण्यातच ठेवायची नाही तर ती लगेच काळी पडू शकतात. आता बघा आपण कांदा कट केलाय, त्यानंतर टोमॅटो कट केलाय, ही संपूर्ण फोडणी झाली आहे. तरीसुद्धा बघा अजिबातच वांगं काळं पडलेलं नाही आहे, कारण की संपूर्ण वांगी मी पाण्यामध्ये छान बुडतील इतपत पाणी घालून पाण्यात ठेवली होती. आता हे संपूर्ण आपण वांगं आणि बटाटा मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. बघा आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे किती भाजी करताय त्यानुसार मीठ घाला. आणि इथे मी थोडंसं पाणीसुद्धा घातलं आहे, पण व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडनं, तो व्हिडिओ शूट झाला नाही. अगदी थोडंसं पाणी घातलं आहे बघा, मी तुम्हाला साईडला करून दाखवत होते की एवढं पाणी घातलं आहे. जवळपास अर्ध्या पेल्यालाही थोडं कमी इतपत मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. बटाटा आणि वांगं शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे, म्हणजे थोडंसं असं लपतपीत टेक्चर येईल त्याला. जर तुम्हाला ही भाजी पूर्ण सुकी करायची असेल तर पाणी न घालता झाकणावरती थोडंसं पाणी ठेवलं तरी चालेल, फक्त वाफेवरती सुद्धा ही भाजी आरामात शिजते. आता झाकण ठेवून 1-2 मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे बघा. आता आपण झाकण काढून बघूया. यामध्ये आपण दही घातलंय त्यामुळे दह्याचं सुद्धा याला पाणी सुटतं थोडंसं. तर पाहू शकता तुम्ही छान असं मिक्स करून घेते आणि बटाटा शिजला आहे का ते सुद्धा चेक करते. वांग्याच्या भाजीमध्ये कधी पण बटाटा चेक करायचा शिजला आहे का, कारण की वांगी तर अशी सुद्धा पटकन शिजतात, पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. आता पुन्हा झाकण ठेवते, बटाटा थोडा कच्चा वाटला, परत झाकण ठेवून 1-1.5-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. बटाट्याच्या फोडीसुद्धा मी खूप जाड केलेला नाही आहेत, त्यामुळे आपली भाजी शिजायला एक 4 मिनटं खूप झाले. तर पाहू शकता किती छान चमचमीत अशी आपली ही भाजी दिसतीये. यामध्ये दही घातल्यामुळे खरंच ह्या भाजीची चव कितीतरी पटीने वाढते. यापूर्वी तुम्ही दही घालून वांग्याची भाजी केली नसेल, एकदा नक्कीच ट्राय करा, खूप जास्त छान होते. इथे बघा बटाटा अगदी परफेक्ट शिजलाय आणि ही वांग्याची भाजी पाहून पुन्हा तोंडाला पाणी आलं असेल ना तुमच्यासुद्धा. खूप छान होते. तुम्ही भाकरीसोबत खा, भातासोबत खा किंवा चपातीसोबत खाल्ली तरीसुद्धा छान लागते. तर बघा आता गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालून छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची. गॅस बंद करून कोथिंबीर घातली म्हणजे कोथिंबीरीचा हिरवेपणा टिकून राहतो आणि भाजी दिसायला सुद्धा छान दिसते. तर माझी आजची ही वांग्याची चटपटीत भाजी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी जर केलीत तर सगळे खुश होतील आणि रेसिपीसुद्धा विचारतील, तेव्हा नक्कीच माझा हा व्हिडिओ रेकमेंड करा. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका. नवीन असाल तर जाता जाता प्लीज एक सबस्क्राईब आणि एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कळवा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.